तर आपल्याकडे ह्या ड्रेसच्या सगळ्या साईज अवेलेबल आहे, तर लवकरात लवकर तुम्ही डी एम करा आणि मस्त.
अवेलेबल आहे. कॉर्ड सेट मागवा पटापट.
हां, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हां
तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि नवीन नवीन आपल्या ड्रेस कलेक्शन येतच असणार आहे. काल आपले भरपूर ड्रेस बुक झाले, म्हणजे व्हिडिओ पडल्यानंतर आपले
हां म्हणजे व्हिडिओ पडला आणि त्याच्या पाच मिनिटानंतर एक ड्रेस बुक झाला आपला, तर खूप छान वाटलं. म्हणजे हां
आणि कंटिन्यू कॉल्स येत होते. तर सगळ्या ताईंना विनंती आहे की तुम्ही कॉल करण्याऐवजी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि हां
म्हणजे कसं होतं, खूप सारे कॉल आले ना तर मग मेसेज कोणाचा होता किंवा मग कॉल कोणाचा होता ते पर्सनली लक्षात येत नाही.
हो, म्हणजे ॲट अ टाइम दोन दोन तीन तीन कॉल येत होते, तर फोन पण हँग होत होता आणि बिझी पण लागतो फोन त्यामुळे.
आणि हां म्हणजे ती चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी, पण मग आम म्हणजे तुमच्यासाठी ती सोयीस्कर नाही होणार, कारण जर कॉलवर आपण जर ऑर्डर घेतली ना तर मग नंबर इतका लक्षात राहत नाही आणि काय होतं कन्फ्युजन होतं की नंबर कोणाचा, भरपूर सारे नंबर आहे ना, म्हणजे त्याचा सिरीज सारखी असते, त्यामुळं मग लक्षात नाही येत.
हां <laughs> हां,
हां, आणि व्हॉट्सअपवर केल्यानंतर कसं, जर तुम्ही ऑर्डर केला तर मग ऑर्डर कन्फर्म केल्यानंतर आम्ही ते एका ग्रुपमध्ये टाकतो, मग त्यामुळे लक्षात येतं.
कन्फ्युजन होऊन जातं ना त्यामुळे. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करशाल ना तर आपल्याला ग्रुप बनवायला पण सोयीस्कर होऊन जाईल, त्यामुळे.
हां, ग्रुप हां सोपं जाईल आणि तो नंबर पण त्याच्यात ॲड क केला जाईल.
हां
पण मग खूप छान वाटलं म्हणजे काल तुमचा सपोर्ट बघून लिटरली आपले भरपूर सारे ड्रेस बुक झाले आणि आज म्हणजे आज सकाळीच त्याच्या ऑर्डरही गेल्या,
<laughs> आज नवीन कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार आहे.
बघायला मिळणार आहे.
<laughs>
तर तुम्ही माझ्या अंगावर बघत असेल कॉर्ड सेट, तर काल भरपूर साऱ्या ताईंच्या इन्क्वायरी होत्या की कॉर्ड सेट पण येणार आहे का, तर तुमच्यासाठी कॉर्ड सेट पण घेऊन आलोय.
आणि सगळ्यात मोठी गुड न्यूज म्हणजे यामध्ये आपल्याला small size, medium size, large size, X L, double X L सगळ्या साईजेस अवेलेबल आहे.
हां, large size, double X L.
तर लवकरात लवकर डी एम करा.
हां
जर कोणाला ताईंच्या अंगावरचा ड्रेस आवडला असेल तर तुम्ही बघताय कलर एकदम रिच आहे, गोल्डन कलर आहे, म्हणजे प्रॉपर येलो कलर नाही आहे किंवा लेमन येलो नाही आहे, गोल्डन कलर आहे जो एकदम शाईन करेल.
हां, आवडला असेल तर. हां, गोल्डन कलरमध्ये
तुम्ही प्रोफेशनल किंवा ऑफिस वर्कसाठी हा ड्रेस घालू शकता, खूप मस्त आहे याचं.
यूज करू शकता. म्हणजे आतून स्लीवलेस जरी दिसला ना तो आता घातल्यावर, पण आतून त्याच्या स्लीव्ज पण आहे, तर ज्यांना कोणाला स्लीव्ज लावायचे असेल तर त्याही लावू शकता.
हम्म. हां.
आणि आता सध्या ट्रेंडिंगमध्ये कॉर्ड सेट आहे, पण मग मी ना असं ते भरपूर सारे तुम्ही बघितले असतील की युनिक डिझाईन्स नाही, म्हणजे सारखे कॉमन डिझाईन्स असतात, पण मग काहीतरी युनिक आणण्याचा प्रयत्न केला, एकदम सिम्पल आणि सोबर.
हम्म.
कॉ याला कॉलर आहे, बघू शकता स्टँड कॉलरचा, आणि इथे पूर्ण ना अशी वर्क केलेली आहे आपल्या दोऱ्याने, तर त्याची कॉल म्हणजे वर्क पण एकदम सिम्पल आणि सोबर आहे, ती धुतल्यावर पण जाणार नाही आणि कपडा पण एकदम छान आहे, इथे बघू शकता.
हम्म. तुम्ही जवळून पण बघू शकता, हे बघा
हम्म.
आणि स्टँड कॉलर असल्यामुळं ना थोडं प्रोफेशनल लुक पण येतं आपण.
ड्रेस बोल्ड लुक येतं, प्रोफेशनल वाटतं थोडं.
हा
तुम्ही ऑफिससाठीही वेअर करू शकता.
हा
कॉलरमुळे खूप छान लुक दिसणार आहे. आणि
कपडा हा म्हणजे मी घातलाय ना तरी एकदम स्मूथ, म्हणजे आतून टोचत नाही, काहीच नाही, एकदम प्रॉपर दिसतो. म्हणजे वेअर केल्यानंतर एकदम कम्फर्टेबल वाटतो. आणि
आणि कपडा क्वालिटी खूप छान आहे. कपड्याच्या बाबतीत तुम तुमची कोणतीही तक्रार येणार नाही.
<laughs>
कपडा क्वालिटी खूप छान आलेली आहे यामध्ये.
आणि यात एकच कलर अवेलेबल आहे सध्या. तर इथे मग बघू शकता मधून सुद्धा इंटरलॉक केलेलं आहे. तर इंटरलॉक असल्यामुळे आपल्याला उसण्याची पण शक्यता नाही.
हम्म दाखव.
हे बघा, आणि आतून स्लीव्ज पण आलेलं आहे. तुम्हाला शॉर्ट स्लीव्ज हव्या असल्या तर तुम्ही शॉर्ट लावू शकता, लॉंग म्हणजे हव्या असल्या तर लॉंग करूनही लावू शकता.
हम्म
कारण स्लीव्जची लेंथ पण बघू शकता खूप मोठी आहे. थ्री फोरमध्ये सुद्धा कॉर्ड सेट अवेलेबल आहे. पण मग सध्या आमच्या म्हणजे आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आमच्यासारख्या पण काही ताई आहे, काही कॉलेजला जाणार आहे, तर त्यांच्यासाठी पण बेस्ट असणार आहे.
हम्म
तर लवकरात लवकर ऑर्डर करा वर दिलेल्या नंबरवर. हे बघा, वर मधून आतून पूर्ण इंटरलॉक असणार आहे. आतून शिलाई पण एकदम प म्हणजे आपण म्हणतो ना पक्की केलेली आहे.
पक्की शिलाई आलेली, इंटरलॉक सोबत परत एक अल्टर.
हां, आणि मधली अल्टर पण शिलाई आहे आतमधून पण त्याच्या.
हम्म
आणि हे बघा, त्याच्यासोबत जी पुढे वर्क दिलेली त्याच्यासोबतच इथे सर्व म्हणजे आपले बटन्स पण दिलेले, बटन उघडणारे नाहीये, शो साठी दिलेले, पण मग त्याच्याने एक वेगळा लुक येतो.
हम्म
आपण म्हणतो ना सिम्पल सोबर आणि प्रोफेशनल तसा वाटतो.
आणि ही जी डिझाईन आहे ना, ही विणकामाची डिझाईन आहे, म्हणजे दोऱ्यांची डिझाईन आहे जी एकदम पक्की आहे आणि कसलीही खडी किंवा टिकली वर्क नाहीये, त्यामुळे एकदम प्रोफेशनल आणि रिच लुक देणारा हा कॉर्ड सेट आहे गोल्डन कलरचा.
हा नाहीये त्याला. हम्म.
तर लवकरात लवकर मेसेज करा, डी एम करा वरती स्क्रीनवर असलेल्या व्हॉट्सअप नंबरवर, आणि तुम्हाला कोणती साईज पाहिजे ते लवकरात लवकर सांगा.
हा ते पण सांगा. याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्या साईज अवेलेबल आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं एल आहे, एक्सेल आहे, एस सुद्धा आहे, स्मॉल साईज पण आहे, डबल एक्सेल पर्यंत आपल्याकडे सर्व साईज मिळणार आहे. तर म्हणजे लवकरात लवकर ऑर्डर करा. काल भरपूर साऱ्या ताईंना एक्सेल पाहिजे होते, पण एक्सेलमध्ये तुम्हाला सांगते रात्री नऊ पर्यंत आपल्या सगळ्या एक्सेलच्या ऑर्डर पूर्ण झाल्या होत्या.
हां,
मोस्ट ऑफ एक्सेलचीच मागणी होती. तर ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
लवकरात लवकर डी एम करा, कारण आहे ना या ह्या कलरमध्ये आपल्याकडे लिमिटेड स्टॉक आहे.
स्टॉकिंग
कलर साईज आपल्याकडे सगळे अवेलेबल आहे, पण स्टॉक लिमिटेड आहे, त्यामुळे जो लवकर ऑर्डर देईल त्याचीच ऑर्डर लवकर कन्फर्म केली जाईल.
त्याच्याच. <laughs>
त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा.
आणि त्याची पॅन्ट पण बघू शकता. हे बघा,
तुम्ही S S size small size घातली ना?
स्मॉल साईज आहे. हे बघा, पॅन्टला सुद्धा इलास्टिक आलेलं आहे एवढं.
हम्म
तर ही मीडियम साईज आहे. मीडियम साईज सुद्धा एक्सेलच्या व्यक्तीला पण बसू शकते. आता ही साईज जर पूजा नाही घातली तर ही पूजाला पण बसणार आहे. पूजाच्या अंगात जो ड्रेस तुम्ही बघताय तो एक्सेल साईज आहे आणि माझा म्हणजे मी जो वेअर केलेला आहे तो स्मॉल साईजचा आहे.
small size
म्हणजे जर माझ्यासारखं कोणी असेल तर त्याच्या त्याला म्हणजे ज्यांना कळेल की हा साईज काय आहे.
small साईज येईल.
तर मी स्मॉल साईज घातली आणि जो तुम्हाला दाखवतोय तो मीडियम साईज आहे.
आणि साईज जी आहे साईज जी आहे ना ती जनरल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं तुमची जर मीडियम साईज असेल तर तुम्ही मीडियमच साईजचा ड्रेस ऑर्डर करा, म्हणजे कमी जास्त त्यात काही होणार नाही, तुम्हाला परफेक्टली तो ड्रेस येईल, कम्फर्टेबल येईल, त्यामुळे तुम्ही त्याची काही काळजी करू नका.
साईज घ्या, येईल
जर एक्सेल असेल तर एक्सेलच घ्या, एस असेल तर एसच घ्या, एम असेल तर एमच घ्या.
एस घ्या.
तर सगळे साईजेस आपल्याकडे अवेल अवेलेबल आहे, तर लवकरात लवकर डी एम करा.
हम्म. आणि हे बघा पॅन्ट पण खूप कम्फर्टेबल आहे, इलास्टिक असणार आहे, घातल्यानंतर पण आपल्याला म्हणजे उठायला बसायला जसं की मी सांगितलं तर ते पण कम्फर्टेबल असणार आहे. आणि हे बघ त्याचं बॉटम पण बघू शकता, बॉटमला पण एकदम मोठं आहे, म्हणजे एकदम छान वाटणार आहे ते पण, नॅरो बॉटम नाही आहे त्याचं. तर हे बघा, आणि आतून सुद्धा म्हणजे पॅन्टला सुद्धा शिलाई आपली इंटरलॉक असणार आहे, तर ते पण त्याची पण काही चिंता नाही उसण्याची वगैरे.
इंटरलॉक
तर लवकरात लवकर ऑर्डर करा. तर मी जो ड्रेस घातले त्याला मला थोडी पण टिप मारायची किंवा म्हणजे आपण म्हणतो ना की लूज पडला किंवा काय, तर तशी गरज नाहीये.
हां, अल्टर करायची गरज नाही.
तर ज्या कोणाची साईज माझ्यासारखी असेल, स्मॉल घ्यायचं असेल तर मी जो वेअर केलाय तो स्मॉल साईज आहे आणि जो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय तर तो एम साईज आहे. तर आपल्याकडे तरी सर्व साईज आहे अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर तुम्ही डी एम करा, ऑर्डर करा आणि स्टॉक पटापट आपला <laughs> घ्या.
आणि सगळ्यांच्या मनातला प्रश्न की कॉर्ड सेटची प्राइस किती, तर आपल्या ह्या कॉर्ड सेटची प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे एकोणपन्नास रुपये.
प्राईज हां
तर सहाशे एकोणपन्नास रुपयाला इतकी छान क्वालिटी, मस्त इतकं छान रिच असा गोल्डन कलर तुम्हाला भेटतोय, कॉलरचा आणि ऑफिस लुक देणारा, फॉर्मल लुक देणारा कॉर्ड सेट आहे. तर लवकरात लवकर बुक करा, फक्त आणि फक्त सहाशे एकोणपन्नास.
सहाशे एकोणपन्नास रुपये
सहाशे एकोणपन्नासला तुम्हाला इतका छान कुठेच भेटणार नाही कॉर्ड सेट.
कुठेच नाही मिळणार.
तर लवकरात लवकर बुक करा. खूप सुंदर असा कॉर्ड सेट आहे, तुम्हाला खूप आवडेल आणि कम्फर्टेबल आहे, त्यामुळे
आणि कपडा क्वालिटी मेन म्हणजे खूप छान आहे. तर लवकरात लवकर सहाशे एकोणपन्नास रुपये देऊन आपली ऑर्डर पटकन बुक करा.
हां, ज्यांना कोणाला कॉर्ड सेट आवडला असेल लवकरात लवकर फोटो काढा, स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या व्हॉट्सअपला डी एम करा, कारण आपल्याकडे स्टॉक लिमिटेड आहे ह्या कॉर्ड सेटचा.
आणि स्क्रीनशॉट घ्या.
साईजेस सगळे अवेलेबल आहे. काल खूप ताईंच्या कमेंट होत्या की आमची छोटी साईज पण आणा, एस एम एल साईज पण आणा, तर आपल्याकडे ह्या ड्रेसच्या सगळ्या साईज अवेलेबल आहे.
हां अवेलेबल आहे.
तर लवकरात लवकर तुम्ही डी एम करा आणि मस्त हां.
कॉर्ड सेट मागवा पटापट.
तर चला आता आपले कॉर्ड सेट बघून झाले, तर पुन्हा एकदा आपण थ्री पीस कुर्ती सेट बघणार आहोत. तर काल आपण बरेच कुर्ती सेट बघितले, पण त्यातले काही ओपन करून दाखवायचे राहिले होते.
हम्म.
तर म्हटलं चला आता आपण ते पुन्हा एकदा तुमच्यासोबत आम्ही घेऊन आलोय, तर तुम्हाला एक एक करून आम्ही सगळे दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी वेअर केलेला तुम्ही बघून घ्या. तर डार्क मरून कलर आहे हा. तर कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
<laughs> छान दिसतोय. म्हणजे काल मी जो वेअर केला होता त्यातलाच पॅटर्न आहे तो पण, त्याचा कलर मरून कलरचा आहे.
हां,
तर काल हां सेम आहे.
कपडा क्वालिटी सेम आहे.
हा डबल एक्सेल मध्ये पण अवेलेबल आहे आपल्याकडे आणि एक्सेल मध्ये पण अवेलेबल आहे.
हम्म.
तर काल काय झालं, आमच्याकडनं दोनच ड्रेस ओपन केले गेले, त्यामुळे ताई म्हणजे भरपूर ताईंना कलर्समध्ये थोडंसं कलर हां कळालं नाही की किती कलर्स आहे काय.
कन्फ्युजन होतं.
तर दोन तीन ड्रेसची भरपूर मागणी होती आणि काहींनी स्क्रीनशॉट काढून पण कपडे टाकले, पण प्रत्येकाला म्हणजे आपण म्हणतो ना प्रत्येकाला असतं की प्रत्येक ड्रेस आपल्याला कसा आहे तर तो ओपन करून दाखवला पाहिजे.
हम्म. हां, ओपन करून दाखवलं.
तर हां शक्य नाही झालं तर
काल आमच्याकडून इतकं शक्य नाही झालं प्रत्येक ड्रेस ओपन करणं, तर म्हटलं चला पुन्हा एकदा आपण सगळे ड्रेस तुमच्यासोबत शेअर करू आणि ओपन करून तुम्हाला जवळून व्यवस्थित एकदा दाखवू.
शेअर करू. आणि आपल्याकडे कोणते कोणते कलर्स आहे ते पण तुम्हाला अजून एकदा क्लिअर होईल की यात कोणते कोणते कलर्स आहे अजून.
हां. हम्म.
तर हा पूजाने घातलाय त्यातला मरून कलर आहे. तर जो मी काल घातलेला होता त्यातलाच हा पॅटर्न आहे. तर बघू शकता की खूप सुंदर दिसतोय. आणि अजून एक क्युरी होती एका ताईंना की ड्रेसच्या ओढणीबद्दल, तर पूजाने घातला तर तिलाच विचारू की तिच्या ओढणीबद्दल तिला काय वाटतंय.
हम्म. तुम्ही इथे बघू शकता मी कोणताही म्हणजे स्टिच पिन वगैरे लावलेली नाही आहे ओढणीला. ओढणी फक्त अशी अंगावर टाकलेली आहे आणि ऑर्गेन्झाचा कपडा असणार आहे, ऑर्गेन्झा कपडा असणार आहे, त्यामुळे थोडंफार ओढणी सटकणार आहे, पण तुम्ही बघू शकता एकदम कम्फर्टेबल ती ओढणी इथे राहते.
हा राहते.
म्हणजे असं नाही आहे की ती कंटिन्यू सटकते वगैरे, असं काही नाही आहे. तुम्ही न स्टिच करता ही ओढणी घेऊ शकता आणि जर तुम्हाला असं वाटलं की थोडीफार सटकते तर तुम्ही पिनही लावून घेऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही.
पिनही लावू शकता. नॉर्मल एक पिन लावल्यानंतर आपल्याला म्हणजे टेन्शन नाही राहणार की पडते किंवा काय, असं काही नाही.
हां, पण तशी कम्फर्टेबल आहे.
हा
तुम्ही बघू शकता आता पूर्ण व्हिडिओमध्ये ओढणी माझ्या हातावर असणार आहे, तर तुम्हाला कळेलच ती किती वेळा सटकते.
<laughs> हा ते तर आहे. चला तर
तर चला आता यामध्ये आपण कलर्स बघू. तर सगळ्यात पहिला मरून कलर, मरून कलर नंतर आपण आता दुसरा कलर बघूया. तर सगळ्यांचा फेवरेट असा पेट्रोल ब्ल्यू कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. तर खूप सुंदर असा पेट्रोल कलर तुम्ही बघू शकता.
तर सेम त्यातलाच आहे. तर काल फक्त ओपन करायचं राहिला होता, त्यामुळे आज प्रत्येक ड्रेस तुम्हाला ओपन करून दाखवतो की कसा म्हणजे कोणत्या ड्रेसमध्ये कसा कलर आहे अजून.
हां,
तर हे बघा याच्यातले पण काल आपले भरपूर सारे पीस सेल झाले. तर हे बघू शकता तुम्ही. तर हा पेट्रोल ब्ल्यू कलर खूप सुंदर आहे. तर ज्यांना कोणाला हवा असेल तर पटापट ऑर्डर करा याची पण.
कपडा क्वालिटी खूप छान आहे आणि इथे नेकजवळ वेगळी डिझाईन बॉर्डर आलेली आहे, म्हणजे टिकली वर्क प्लस कॉम्बिनेशनमध्ये दोऱ्यांचंही वर्क आलेली आहे.
हां हां दोऱ्यांचं वर्क आलेलं आहे.
तर खूप छान असा ड्रेस आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि आपला बुकिंग नंबरवर जाऊन आपला व्हॉट्सअप नंबरवर फोटो टाका.
हां फोटो टाका. हां त्यानंतर अजून एक कलर आहे तो पण दाखवतो तुम्हाला,
ब्ल्यू कलर नंतर सगळ्यांचा फेवरेट असा Bottle green colour आलेला आहे यामध्ये.
green colour. <laughs>
तर खूप सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे.
परफेक्ट आपला मेहंदी प्रोग्रामसाठी एकदम परफेक्ट असणार आहे तो.
हा,
तर ज्यांना को म्हणजे ब्ल्यू आणि याची तुम्ही बघू शकता नेकची डिझाईन सेम आलेली आहे.
डिझाईन सेम आलेली आहे.
तर पटापट म्हणजे सेम तसाच असणार आहे. त्याची पण साईज डबल एक्सेल मध्ये पण अवेलेबल आहे आपल्याकडे ते ड्रेस.
हो,
तर बघा ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल स्क्रीनशॉट काढा आणि पटापट आपला व्हॉट्सअप नंबरवर जा आणि बुकिंग करा.
डी एम करा.
हां दोन म्हणजे येल्लो कलर बद्दल क्युरी होती काल का दोन येल्लो कलर आहे आपल्याकडे, नऊशे नव्याण्णव वाला पण आहे आणि हा सहाशे नव्याण्णव वाला. तर हा बघू शकता, हा सहाशे नव्याण्णव वाला ड्रेस आहे आपल्याकडे. तर हा पण त्याच पॅटर्न मधला आहे, फक्त हा
तर कपडा क्वालिटी खूप छान आहे, फक्त याची डिझाईन वेगळी आलेली आहे, पण खूप सुंदर अशी डिझाईन आहे.
नेकची डिझाईन,
आणि आता सध्या लगीन सराई सुरू झाली आहे आणि आपल्या हळदी फंक्शनसाठी स्पेशल असा येलो कलर घेऊन आलोय आपण तुमच्यासाठी खास.
हा हळदी ब्रो
तर लवकरात लवकर बुकिंग करा. डबल एक्सेलही आहे, तर डबल एक्सेलमध्ये आपल्याकडे हे पॅटर्न आलेलं आहे. आणि काल जे आपण दाखवलं होतं सगळ्यांना ते ट्रिपल एक्सेल होतं, त्यातही आपल्याकडे येलो कलर अवेलेबल आहे, पण त्याची रेट त्याची प्राइस वेगळी, कारण त्याचं क्वालिटी किंवा कापडही वेगळं आहे कपड्याचं.
अवेलेबल आहे आणि ओढणी पण वेगळी त्याची थोडी, तर बघू शकता.
हो, तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा येलो कलर आहे. ज्यांना कोणाला डबल एक्सेल साईजमध्ये येलो कलर हळदी फंक्शनला पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर डी एम करा. ह्या ड्रेसची ओढणी पण तुमचा तुम्हाला दाखवतो, खूप सुंदर अशी ओढणी आलेली आहे आणि येलो कलर खूप सुंदर दिसतो अंगावर वेअर केल्यानंतर.
हे बघा, हे बघा ओढणी पण छान आहे, ओढणीची लांबी रुंदी पण भरपूर आहे.
हम्म.
हे बघा, म्हणजे ओढणी घेतल्यानंतर पूर्ण पुढून पण पायापर्यंत जाते, मागून पण पायापर्यंत असणार आहे.
हम्म. तुम्ही बघू शकता, बघा अशी जर पकडली तर भरपूर अशी मोठी ओढणी आहे आणि ड्रेसवर ओढणी खूप सुंदर अशी दिसणार आहे, बघू शकता हे बघा.
हे बघा मोठी दिसते ओढणी. हे बघा खास तुमच्यासाठी हँगरमध्ये लावून पूर्ण ड्रेस दाखवतोय, म्हणजे तुम्हाला पण क्लिअर झालं पाहिजे की कोणता ड्रेस कसा आहे.
<laughs>
तर हे बघा, आणि वेअर केल्यानंतर तर एकदम छान दिसणार आहे. तुम्ही काल बघितलं आमच्या अंगावरही खूप छान दिसत होता. हे बघा,
तर कसा वाटला तुम्हाला येलो कलर? लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या व्हॉट्सअपला डायरेक्ट मेसेज करा,
हा मेसेज करून पटापट बुकिंग करा, कारण हा
बुकिंग करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे आता. कारण काल खूप सारे ड्रेस बुक झालेले आहे, त्यामुळे आपल्याकडे हे लिमिटेड स्टॉकमध्ये लिमिटेड कलर्स अवेलेबल आहे.
हा
लवकरात लवकर ज्यांना जो कलर पाहिजे त्यांनी फोटो काढून डी एम करा. तर आपल्याकडे चौथा कलर अवेलेबल आहे, मस्त असा मरून कलर जो मी वेअर केलेला आहे, तुम्ही बघू शकता.
मरून कलर जो पूजाने घातलेला आहे,
तुमच्या हातात
डबल एक्सेल मध्ये आहे हा, आणि पूजाने घातलेला एक्सेल साईज आहे.
एक्सेल साईज आहे.
तर अजून एक प्रश्न होता की एक्सेल साईजमध्ये डबल एक्सेल किंवा काहींचं कन्फ्युजन होतं की मला ताई एक्सेल बसेल की डबल एक्सेल बसेल.
हां,
तर आता काय की आम्ही समोर तुम्हाला बघत नाही, त्यामुळे आम्हाला पण इतकं म्हणजे सांगता नाही येणार.
सांगता नाही येणार की तुम्हाला कोणती साईज बसेल.
आता पूजाने जो घातलाय तर तो तिला एक्सेल बसला आणि तिला तो कम्फर्टेबल बसलाय, म्हणजे लूज वगैरे काही झालेला नाहीये, हातात वगैरे सगळीकडे एकदम कम्फर्टेबल बसलाय.
हम्म. कम्फर्टेबल आहे.
तर एका ताईंची मला कमेंट होती की माझी थोडीशी तब्येत पूजासारखी आहे पण माझं वेट एवढं एवढं आहे तर मला बसेल का? पण मग म्हणजे आम्ही तुम्हाला बघितलं नाही त्यामुळे आम्ही कन्फर्म पण नाही सांगू शकत.
हां
पण जर एखाद्याला डबल एक्सेल जर मागवायचं असेल आणि त्याला एक्सेल साईज बसत असेल पण मग तुम्ही डबल एक्सेल थोडाफार अल्टरनेट करून घालू शकता, इतका पण काही त्याचा डिफरन्स पडत नाही.
हां, म्हणजे मला असं काही नाही की मला एक्सेल एक्सेल मला कम्फर्टेबल आहे, पण डबल एक्सेलमध्ये थोडासा फरक असतो, इतका काही फरक येत नाही.
हां हां फरक असतो.
तुम्हाला जर डबल एक्सेल आवडला आणि थोडंफार तुमची वेटनुसार किंवा थोडीफार साईज इकडे तिकडे असेल तर तुम्ही डबल एक्सेलला अल्टर करूनही घेऊ शकता.
हां, करून घेऊ शकता, कारण भरपूर त्यांचं कन्फ्युजन होतं.
फक्त साईजचं जर कन्फ्युजन झालं तर, बाकी तुमचं एक्सेल डबल एक्सेल तुमचं तुमची साईज तुम्हाला फिक्स माहिती असेल तर तुम्ही ऑर्डर तशी टाका.
हां, ऑर्डर तशी टाकू शकता.
हां,
तर हे बघा, आपल्याकडे हा डबल एक्सेल मध्ये पण आहे, एक्सेल मध्ये पण आहे.
आणि खूप सुंदर दिसतो हा वेअर केल्यानंतर.
हां,
तुम्ही बघू बघू शकता माझ्या अंगावर मी घातलेला आहे, तर छान दिसतोय.
सेम पॅटर्न आहे, सेम कलर आहे, सेम आहे.
सेम पॅटर्न आहे, कपडा क्वालिटी पण सेम आहे. आणि हे जे आपले डबल एक्सेलचे थ्री पीस कुर्ती सेट आहे हे फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णवला.
सहाशे नव्याण्णव रुपये.
हां,
हां, तर काल भरपूर ताई म्हणत होत्या प्राईस सांगा, प्राईस सांगा. आम्ही भरपूरदा सांगितली आहे, पुन्हा एकदा सांगतो, याची प्राईस फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव रुपये असणार आहे.
सहाशे नव्याण्णव.
आणि याच कलरमध्ये आपल्याकडे नऊशे नव्याण्णव वाले पण अवेलेबल आहे, तर ते पण तुम्हाला दोन कलर दाखवतो आम्ही, तर ते पण बघून घेऊ आता पुढे.
हां,
पण हा जर ड्रेस आवडला असेल तर पटकन डी एम करा आणि व्हॉट्सअपला आपण व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर मेसेज टाका.
आणि ह्या सगळ्या ड्रेसेसचे जे फोटो आहेत ना ते आपण आपल्या यूट्यूबच्या पोस्टवरही अपलोड केलेले आहे. जर तुम्हाला कोणाला ते फोटोज व्यवस्थित बघायचे असतील तर तुम्ही पोस्टमध्ये जाऊनही फोटो बघू शकता.
हां, बघू शकता.
वरती तुम्हाला प्राईज आणि मोबाईल नंबरही म्हणजे बुकिंग नंबरही टाकलेला आहे. तर तुम्ही व्हॉट्सअपला जाऊन तो फोटो तुम्ही अपलोड केल्यानंतर आम्हाला सांगू शकता की तुम्हाला कोणती साईज पाहिजे वगैरे. आणि तिथे प्राईजही दिलेली आहे, त्यामुळे कोणत्याही ताईंचं कन्फ्युजन होणार नाही.
कन्फ्युजन.
कारण खूप साऱ्या ताईंचे काल कमेंट्स होत्या की प्राईज सांगा, प्राईज सांगा, त्यामुळे आम्ही पोस्टही टाकलेली आहे की कोणत्या ड्रेसची काय प्राईज आहे आणि व्हॉट्सअप नंबरही दिलेला आहे.
हां,
तर तुम्ही लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि डी एम करा. चला आता आपण अजून एक थ्री पीस कुर्ती सेट बघणार आहोत. तर आधी जो बघितला ना तो वेगळा आहे आणि हा एक वेगळा पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे. काल आपण यातले दोन तीन कलर्स बघितले होते आणि पुन्हा एकदा आपल्याकडे यामध्ये दोन कलर्स अवेलेबल आहे.
दोन कलर आहे, हे बघा.
एक डार्क मरून कलर आणि एक पेट्रोल ब्ल्यू कलर जो मी वेअर केलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान दिसतोय.
हम्म, नक्की सांगा.
तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि याचं पॅटर्न वेगळं आहे, जे आधी दाखवले तर ते सहाशे नव्याण्णव वाले होते आणि जे आमच्या हातात आहे तर ते नऊशे नव्याण्णव.
आणि हां
तुम्हाला ओढणीवरनं कळत असेल, ओढणी वेगळी त्याची, त्याची डिझाईनही वेगळी आहे. आणि जी खाली बॉर्डर आहे तर तिला सुद्धा कटवर्क आलेली आहे. तर काल हां कालच्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेल्समध्ये दाखवलं आहे.
तुम्ही बघू शकता.
आज तुम्हाला कलर बघायचे होते आणि काही ते म्हणतील की हा थ्री एक्सेल आहे, तर थ्री एक्सेल आम्ही स्टिच करून घेतलंय कारण तिला आवडला होता, तर आम्ही तो एक ड्रेस काढला आणि मधून आतून स्टिच करून घेतलेला आहे आता बाहेर येण्या जाण्यासाठी.
तर यामध्ये कलर्स आहे, म्हणजे सेम कलर तुम्हाला भेटणार आहे, पेट्रोल ब्ल्यू कलर आणि मरून कलर.
तर खूप कम हां.
तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही फोटो काढा आणि व्हॉट्सअपला डी एम करा.
मरून कलर.
तुम्ही बघू शकता इथे नेकला खूप सुंदर अशी डिझाईन आलेली आहे.
डी एम करा. हं.
तर ही आहे ना, ही टिकली वर्क नाही आहे, ही दोऱ्याने विणकाम केलेली डिझाईन आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आलेली आहे. कपडा क्वालिटी खूप छान आहे आणि इवन स्लीव्जला पण हां स्लीव्जला पण इथे डिझाईन आलेली आहे दोन्ही साईडला.
हे बघा. छान आहे आणि स्लीव्जला पण डिझाईन आहे त्याच्या.
आणि जी खाली बॉर्डर आहे तुम्ही बघू शकता इथे कटवर्कची बॉर्डर आलेली आहे ह्या पॅटर्नमध्ये. तर खूप सुंदर अशी क्वालिटी आहे ड्रेसची. आतमधून अस्तरही आलेलं आहे ड्रेसला, अस्तरही खूप चांगलं आहे.
अस्तर आहे.
म्हणजे कपडा क्वालिटीबद्दल तुम्हाला कोणताही तक्रार येणार नाही तुमची.
हा, आणि शिवाय इंटरलॉक सुद्धा आहे.
हां
जसं की मी सांगितलं इंटरलॉक असल्यामुळे आपलं जास्त उस म्हणजे ड्रेस उसत नाही आपला.
हां
तर तुम्ही नक्की ऑर्डर करा.
त्यानंतर तुम्ही बघू शकता आता ओढणी बघू शकता तुम्ही, ओढणी खूप लांब आणि रुंद ओढणी आहे, भरपूर मोठी आहे.
हां. हे बघा.
म्हणजे खांद्यावर घेतल्यानंतर खाली टेकेल इतकी मोठी आणि इतकी सुंदर ओढणी आहे. खरं तर मला लॉंग ओढणीचा ड्रेस खूप आवडतो, म्हणून मी स्वतः हा ड्रेस माझ्यासाठी सिलेक्ट केलेला आहे.
<chuckles> हां.
तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर डी एम करा आणि फोटो काढून व्हॉट्सअपला आम्हाला मेसेज करा.
कर मेसेज करा. आणि काल ताई म्हणजे खूप ताई विचारत होत्या की याच्यात तुमच्याकडे डबल एक्सेल आहे का, एक्सेल आहे का? तर मला एक सांगायचं होतं की हा पण ट्रिपल एक्सेलच होता. तर याच्यात पण दोन तीन कलर मी तुम्हाला दाखवले, पण तो तिने स्टिच करून घेतला, कारण आतून म्हणजे थोडंफार टीप मारायला लागते जर आपल्याला आवडलाय तर, तर तेवढं तर हां.
हां हा म्हणजे अल्टर करून घेऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला असं वाटतंय की तुमची साईज डबल एक्सेल आहे आणि तुम आता सध्या आमच्याकडे हां ड्रेस ट्रिपल एक्सेल आहे आणि सध्या आमच्याकडे डबल एक्सेल नाही आहे ह्या पॅटर्नमध्ये, पण कोणाला आवडला असेल तर तुम्ही अल्टरही करून घेऊ शकता, कारण कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे.
हां. फॉर ड्रेस ट्रिपल एक्सेलचा आहे असं
आणि नऊशे नव्याण्णवला तुम्हाला हा ड्रेस कुठेही भेटणार नाही.
मिळणार नाही.
आम्ही स्वतः असे ड्रेस आम्ही दोन हजार आणि अठराशेला घेतलेले आहे दुकानातून, त्यामुळे तुम्हाला आपल्याकडेच हे ड्रेस फक्त नऊशे नव्याण्णवला भेटणार आहे.
<chuckles> घेतलेले. <chuckles>
तर लवकरात लवकर फोटो काढा आणि डी एम करा.
हां, आणि याचा पण हा एक अजून आपल्याकडे पॅटर्न आहे, तर याचाही फोटो काढा जर कोणाला आवडला असेल मरून कलरमध्ये.
हां तर ह्या पॅटर्नमध्ये आपल्याकडे सध्या दोनच कलर अवेलेबल आहे, कारण काल भरपूर कलर्स आपले गेले, तर दोन कलर आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म.
कोणाला डार्क मरून पाहिजे किंवा पेट्रोल ब्ल्यू पाहिजे, लवकरात लवकर फोटो काढा आणि डी एम करा.
आणि डी एम करा.
तुम्हाला सगळ्यांना आजचं कलेक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां.
ज्यांना कोणाला थ्री पीस कुर कुर्ती सेट आवडले असतील, X X L, double X L, triple X L साईजचे किंवा कॉर्ड सेट आवडले अस आवडले असतील तर लवकरात लवकर फोटो काढा आणि व्हॉट्सअपला डी एम करा.
कॉर्ड सेट. हां.
तसंच आपण पोस्टही शेअर केलेली आहे, त्यावरही आपला बुकिंग नंबर आहे आणि ड्रेसची प्राईस आपण त्यावर टाकलेली आहे, तिथेही तुम्हाला बघायला भेटेल.
हम्म.
तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतो.
संपवतो. आणि अजून एक सांगायचं होतं की काल भरपूर ताई म्हणत होते की आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करा, ॲड करा, पण व्हॉट्सअप ग्रुप अजून तयार झालेला नाही आहे. ज्यावेळेस व्हॉट्सअप ग्रुप तयार होईल तर आपोआप तुम्हाला व्हिडिओची लिंक म्हणजे चॅनलची लिंक येईल, तर ती लिंक ओपन केल्यानंतर तुम्ही ग्रुपला जॉईंट होणारच आहे, तर त्याची तुम्ही अजिबात काळजी करू नका. आपल्या सगळ्यांना व्हॉट्सअप ग्रुपला आपण ॲड होणारच आहे.
लवकर.
लवकरच आपण तीही प्रोसेस करू.
हां, तीही प्रोसेस करतोय हळूहळू. तर चला आता आमची व्हिडिओची इथेच एंडिंग करतो.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुन्हा भेटू उद्याच्या नवीन कलेक्शनमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
Bye bye.
तर चला आता लवकरात लवकर डी एम करा.